साहेब, एकंदर लोकसभा निवडणुकीसाठी अवघे काही तास मतदानासाठी शिल्लक असताना आपण कोकण या कोकण मतदारसंघामध्ये सर्वत्र फिरताय, काय जाणवलं आणि कशा पद्धतीने या ठिकाणी यशाची खात्री आपण देऊ शकताय?
या ठिकाणी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस केंद्रीय मंत्री नारायणजी राणेसाहेब यांच्या प्रचाराकरता कालपासून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. कालच मी राजसाहेबांच्या सभेला उपस्थित होतो. खूप मोठी सभा त्या ठिकाणी मला पाहायला मिळाली आहे. लोकांमध्ये उत्साहसुद्धा मला दिसून आलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये सुद्धा मी साहेबांचा फॉर्म भरायच्या दिवशी त्या ठिकाणी होतो, तिथेही खूप प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला आहे. एकंदरीत दोन्ही जिल्ह्यामध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण दिसतंय. राणेसाहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जी कामं केली आहेत ती कामं निश्चितपणे त्यांना यशाकडे नेताना जाताना दिसत आहेत असं मला एकंदरीत चित्र दिसतंय. आत्ताही सावंतवाडीमध्ये चार वाजता सभा आहे, तिथेही दीपकजी केसरकर साहेब आमचे मंत्री, त्याचबरोबर राजनजी तेली साहेब आणि या विभागातले सगळे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे, भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादीचे आणि आर पी आयचे आणि मित्रपक्ष, यांनी सगळ्यांनी एकत्रित मिळून केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज सभा आयोजित केली आहे. आणि एकंदरीत खरोखर चित्र चांगलं आहे. राणेसाहेबांनी केलेलं कार्य हे प्रत्येकाला माहिती आहे. ते ज्यावेळेला तात राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यावेळामध्ये त्यांनी केलेलं कार्य आणि आजपर्यंत ते करत आलेले कार्य हे सिंधुदुर्गमधील लोकांना माहिती आहे. आणि निश्चितच त्यांच्या कार्याची पोचपावती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आत्तापर्यंत केलेलं जे चांगलं कार्य, ज्यामध्ये संपूर्ण विश्वावर त्यांनी एक प्रकारचं चांगलं राज्य मिळवलं आहे आणि भविष्यामध्ये भारताला प्रगतीच्या पथावर जायचं असेल तर मोदींशिवाय पर्याय नाही हे सगळ्या लोकांना माहिती आहे. म्हणून मोदी आणि नारायण राणे साहेब त्यांच्या टीममधले केंद्रीय मंत्री म्हणून राणे साहेबांनी काम केलं आहे. देशाच्या विकासासाठी निश्चितपणे जनता त्यांच्या पाठीशी राहील असं मला या ठिकाणी वाटतं.
एकंदर तुम्ही पण या कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहात, तुमच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्यापैकी विकास निधीसाठी क निधी प्राप्त झाला आहे. एकंदर दीपकभाईंनी जो विकास या ठिकाणी विकास निधी दिला आहे त्याचा फा कितपत फायदा या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांच्या या निवडणुकीला होईल असं वाटतंय?
निश्चितपणे आदरणीय केसरकर साहेब हे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत. शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सातत्याने चांगलं काम त्यांनी केलं आहे. अकराशे साठ कोटी रुपयाचं अनुदान मागच्या वर्षी केसरकर साहेबांनी जे दहा बारा वर्षापासून बंद होतं ते शिक्षकांना दिलं आहे. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश दिलेले आहेत.
शिक्षकांची विविध कामं आहेत, ती वाढीव पदं असतील, अनुकंपा तत्वाच्या मान्यता असतील किंवा अन्य, अगदी शिक्षकांना मान सन्मान उंचावणारा त्यांनी टी आर हा सिम्बॉलसुद्धा शिक्षकांसाठी दिलेला आहे. त्यामुळं आदरणीय केसरकर साहेबांवर नित्यंत प्रेम करणारे असे आमचे शिक्षक बांधव आहेत आणि त्याचा फायदा निश्चितपणे या निवडणुकीमध्ये होईल. केसरकर साहेबांनी त्यांचा फंड असेल तोही या ठिकाणी विकास कामासाठी वापरला आहे. मी सुद्धा या कोकण विभागातील अकराशे छत्तीस शाळांना ई लर्निंगचं साहित्य दिलं आहे. त्यामुळं शाळेमध्ये सुद्धा एक चांगलं वातावरण आहे, जे आत्तापर्यंत मागच्या आमदारांनी दिलं होतं की मला माहीत नाही, पण चांगल्या दर्जेदार असं साहित्य मी ई लर्निंगचं दिलेलं आहे आणि त्याची देखभालसुद्धा पाच वर्षे आम्ही करणार आहोत. दरवर्षी असं शैक्षणिक साहित्य सगळ्याच शाळांना दिलं जाईल. सुमारे पाच हजार शाळांना हे साहित्य आपण देणार आहोत आणि त्याच्यामध्ये जर फंड कमी पडला तर मला केसरकर साहेबांनी आश्वासन दिलं आहे की आपण सुद्धा तो फंड देऊ. त्याचबरोबर पा पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांनी मला सांगितलं आहे. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांशी माझी चर्चा झाली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं की शाळांच्या विकासासाठी लागणाऱ्या गोष्टी आपण निश्चितपणे भविष्यामध्ये देऊ. त्यामुळे शाळांना एक चांगला हातभार लागेल आणि कोकण विभागातल्या ह्या ज्या काही शाळा आहेत त्यांच्यामध्ये विकास करण्यासाठी संधी मला मिळेल.
एकंदर विरोधकांकडून असा प्रचार केला जातोय की भाजप म्हणजे अर्थात महायुतीवरती सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मतदार नाराज आहेत. तुम्ही कोकणमध्ये, संपूर्ण कोकणमध्ये फिरला, संपूर्ण राज्यामध्ये तुम्ही फिरताय, काय असं जाणवून जाणवून येतंय की मतदार राजा नाराज आहे, कुठला फटका या ठिकाणी बसेल का?
मी तर फिरताना मला असं कुठं अनुभव आलेला नाही. शेवटी कसं असतं, दोन गोष्टी असतात. एक असतो आपली बाजू मांडणारा आणि दुसरं असतो त्या बाजूला विरोध करणारा. विरोधक ही विरोध करणारच आहे, पण काम जे केलेलं आहे ती कामं जर पाहिली तर निश्चितपणे लोक, जनता महायुतीच्याच बरोबर राहील असं मला वाटतंय.
धन्यवाद.